नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली श्रीनगर येथे आहे. 20 बाय 45 अशी ह्या प्रॉपर्टीची साईज आहे. पश्चिम दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. समोरच्या साईडला 20 आणि पाठीमागं 45 अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. हा आपण समोरील व्ह्यू पाहत आहोत. पार्किंग सोडलेली आहे आणि दोन्ही साईडनी त्यांनी डोअर दिलेले आहे. हे आता आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. हे हॉलचा आपण व्ह्यू पाहत आहोत. व्हेंटिलेशन युक्त हॉल आहे मित्रांनो. सेपरेट त्याला डोअर दिलेला आहे आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो पण त्यांनी समोरच्या साईडला सोडलेली आहे. पश्चिम दिशा असलेला हा हॉल आहे मित्रांनो आणि समोरच्या साईडला लगत अटॅच असलेली रूम आहे. या ठिकाणी आता आपण हा हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. 20 बाय 45 900 स्क्वेअर फीटमध्ये श्रीनगर येथे ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी हा किचनचा व्ह्यू आपण पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये किचन दिलेलं आहे. लगेज ठेवण्यासाठी लेंटेन दिलेले आहे त्यांनी आणि सेपरेट देवघरासाठी जागा पण सोडलेली आहे. वेगवेगळे कबोर्ड काढलेले आहेत आणि एल आकारामध्ये त्यांनी किचन काढलेले आहे आणि किचनला त्यांनी पाठीमागील साईडला हा युटिलिटी स्पेस दिलेला आहे. या ठिकाणी त्यांनी हा किचनला युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. पूर्व पश्चिम असं या दोन्ही साईडने याची दिशा आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी सेकंड लाईनला समोरासमोर कॉमन टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेले आहेत. हे पाहू शकता आपण या ठिकाणी टॉयलेट बाथरूम पाहत आहोत आणि या ठिकाणी एक फर्स्ट बेडरूम त्यांनी दिलेली आहे. 2 BHKचं सेपरेट 900 स्क्वेअर फीटमध्ये असलेले हे घर आहे मित्रांनो. ही फर्स्ट बेडरूम आपण पाहत आहोत. या ठिकाणी दोन्ही साईडनी डोअर त्यांनी दिलेले आहे. तुम्हाला सेपरेट सेपरेट तुम्हाला रेंटनेही हे घर देता येतं मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेली आहे आणि समोरच्या साईडला मोठ्या साईजमध्ये सेम हॉलच्या सारखीच एक त्यांनी रूम काढलेली आहे. हे आपण पाहू शकतो. हॉलला आणि या रूमला वेगवेगळे डोअर त्यांनी दिलेले आहेत. या रूममध्ये किचनमधूनही येता येतं आणि समोरूनही येता येतं मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी ही समोरची रूम त्यांनी दिलेली आहे. या रूमला पण त्यांनी लेंटेन आणि व्हेंटिलेशन युक्त असलेली ही रूम दिलेली आहे, पाहू शकता. तर या प्रॉपर्टीची किंमत मित्रांनो 55 लाख रुपये सांगत आहे. ती किंमत नेगोशिएबल असेल. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. अशाच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. हे बाहेरील साईडने त्यांनी स्टेप दिलेले आहेत सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.